भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आसनगाव ग्रामपंचायतमधील सफाई कर्मचाऱ्यांच्या आरोग्य व स्वच्छतेची काळजी घेत ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच नितीन चंदे, जितेंद्र चंदे, समस्त चंदे परिवार आणि मित्रपरिवार यांच्या वतीने विशेष उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत ग्रामपंचायतमधील सर्व सफाई कर्मचाऱ्यांना मोफत आरोग्य किट तसेच नवीन गणवेशाचे वाटप करण्यात आले. आरोग्य किटमध्ये दैनंदिन कामकाजात आवश्यक असणारे स्वच्छता साहित्य, वैयक्तिक संरक्षण साधने आणि आरोग्यपूरक वस्तूंचा समावेश होता. गणवेश मिळाल्याने कर्मचारी वर्गात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी चंदे परिवारातील सर्व सदस्य, मित्रपरिवार तसेच आसनगावातील अनेक युवक उपस्थित होते. सफाई कर्मचाऱ्यांनी या उपक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि ग्रामपंचायत पातळीवर अशा सामाजिक उपक्रमाची गरज असल्याचे मतही मांडले. यावेळी आसनगाव सरपंच रवीना अमर कचरे, उपसरपंच राहुल हरिचंदे, शिवसेना शाखाप्रमुख बॉबी चंदे तसेच ग्रामपंचायत सदस्य एकनाथ चंदे उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आपला स्वातंत्र्य दिनाचा दिनानिमित्त मी सर्वप्रथम सर्व गावकऱ्यांना आपल्या सर्वांकडून शुभेच्छा देतो. आणि दरवर्षी आपला 15 ऑगस्टला झाडे लावण्याचा कार्यक्रम असतो 100 झाडांचा, परंतु यावर्षी घेतला जेव्हा पाऊस चालू झाला, कारण यावर्षी मे महिन्यातच पाऊस चालू झाला, तर आपण जून महिन्यामध्ये घेतला. तर त्या म्हणून 15 ऑगस्ट निमित्त आपला एक आमच्या लक्षात आला की आपल्या जे सफाई कामगार जे आहेत ते पूर्ण स्वच्छता राखतात आणि सर्वांच्या आरोग्याची काळजी घेतात, त्यांची काळजी आपण सर्व गावकऱ्यांनी घेतली पाहिजे. त्या निमित्ताने आपण आपल्या माझ्या परिवाराकडून आणि आपले सर्व मित्र परिवारांकडून मी सर्व ग्रामपंचायतच्या सफाई कामगारांना गणवेश आणि त्याचे आपले जे किट असतो, केअर किट असतो, समजा हेल्मेट असेल, सॅनिटायझर असेल, हँडग्लोव्ज असतील, शूज असतील, त्यांचा आपण मोफत वाटप करतो. आणि याच्यापुढे त्या सर्व कर्मचाऱ्यांनी त्या घर करावा, जेणेकरून त्या लक्षात आला पाहिजे नागरिकांच्याही की हा ग्रामपंचायतचा कर्मचारी आहे. धन्यवाद.